तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा उपस्थित पत्रकार बंधू काशीगाव आणि पंचकृषीतून आलेले सर्व वडीलधारी शेतकरी विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो आदरणीय ताईंच्या प्रचाराच्या निमित्त आपल्याला सभा आयोजित करायच काम त्या ठिकाणी त्या ठिकाणी काशीगावातल्या वडीलधारांना नागरिकांना सांगितलं होत की भगीरथला घेऊन त्या ठिकाणी आम्ही काशीगावात मोठी सभा घेऊ आणि मोठ्या बहिणीनं दिलेलं वचन वडीलधाऱ्याला असेल तरुण साखर माता ती छोटा भाऊ म्हणून त्या ठिकाणी माझ्यावरती आहे म्हणून मी सांगितलं या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली पहिली मोठी सभा ही काशीगाव नगरीत त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून त्या सभेला त्या ठिकाणी परवानगी देऊन आदरणीय देशमुख साहेब आले आदरणीय पाटील साहेब आले त्यांचं पंढरपूर आणि मंगळवेढा करांच्या तमाम त्या ठिकाणी मायबाप जनतेच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो बद्दल <प्राग> उद्याची ही लोकसभा निवडणूक आपल्या शेतकऱ्यांच्या साठी सर्वसामान्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे कारण उद्याची निवडणूक ही मोदी विरुद्ध इंडिया या देशातला इंडिया आघाडी म्हणजे या आघाडीत समाविष्ट झालेल्या पक्षांच्या आणि प्रमुखांची नाही तर या देशातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची बेरोजगार तरुणांची जी त्या ठिकाणी सुरू आहे याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आपल्याला कदाचित लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी ही शेवटची बंधू न उद्याच्या लोकसभेची त्या ठिकाणी संधी आहे आणि म्हणून जागरूकतेनं उद्याच्या सात तारखेला आपण आशीर्वाद रूपी मतदान द्या ही विनंती सर्वप्रथम त्या ठिकाणी करतो शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं की आज दोन दिवसापूर्वी भाजपच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आले होते त्यांनी सांगितलं उमेदवाराकडे बघून मतदान करू नका तर मोदींच्याकडे बघून मतदान करा प्रत्येक पंचवार्षिकला उमेदवार बदलला जातो मोदी त्या ठिकाणी चेहरा आमच्यावरती त्या ठिकाणी दाखवला जातो परंतु आम्ही सगळ्यात जास्त कंटाळलो असेल आणि घाबरलो असेल तर त्या ठिकाणी जे तुम्ही परवा नाव सांगितलं त्यांना त्या ठिकाणी इथले समस्त शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी त्या ठिकाणी त्यांच्या विचाराला कार्याला त्र्यस्त झालेले आहेत एकीकडे सहा हजार रुपये आम्हाला दिले म्हणून तुम्ही सांगता परंतु कपडे असेल किंवा जे शेतकरी आपण कृषी प्रधान देश म्हणून त्या ठिकाणी आपण वावरतो आज या काशीगाव नगरीत आणि पंचक्रोशीत सगळ्यात जास्त साहेब द्राक्ष बागायतदाराशी निगडीत असणारे हे सगळ्यात मोठं आमच्या जिल्ह्यातलं आणि परिसरातलं हे गाव आहे आज जर त्या ठिकाणी या द्राक्ष बागायत असेल किंवा डाळींबारी इतर पिकांच्या बाबतीत बी बेहन असतील खत असतील त्या ठिकाणी औषधांसाठी हजारो लाखो रुपयाचा जीएसटी आणि कर त्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना भरावा लागतो एकीकडे तांब्यानं तुम्ही आमच्याकडे काढून घेता आणि दुसरीकडे चमच्यानं देऊन आम्हाला दिलं म्हणून जर सांगत असाल तर नक्कीच विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून शेतीशी जोडधंदा असणारा दुग्ध व्यवसायाकडे आमच्या शेतकरी माता भगिनी वळल्यानंतर दुधाला त्या चार पैसे वाढून मिळतील माझा प्रपंच त्या ठिकाणी माझं कुटुंब सुधारेल या भागातला शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे दुग दुग वळल्यानंतर मात्र आज दुधाची परिस्थिती काय आहे आजचं जर त्या ठिकाणी दुधाचा दर बघितला तर बावीस ते चोवीस रुपये फक्त दुधाला त्या ठिकाणी दर आहे आम्ही आंदोलन केली मोर्चा काढला रस्त्यावरती उतरल्यानंतर तुम्ही अनुदान देण्याचं त्या ठिकाणी घोषणा केली जानेवारी महिन्यामध्ये अनुदान देणार म्हणून सांगितलं आज एप्रिल शेवट आलाय परंतु एक रुपयाचे अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कुठल्या किंवा दुर्द्यवसायच्या कोणत्याही खात्यावरती त्या ठिकाणी जमा झालेलं नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे बंधू उमेदवार कोण आहे समोर राम सापुते नाव राम आहे परंतु प्रवृत्ती रावणाची आहे साहेब माझ्या वडिलांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीत हा माळशिरसचा आमदार म्हणून त्या ठिकाणी भाजपच्या ता प्रचारात आला होता आणि प्रचारात भाषण काय केलं तर नाना गेले त्याबरोबरच नानांची स्वप्न त्या ठिकाणी गेली म्हणून या प्रचाराच्या ता सभेने तालुका तालुक्यामध्ये बोलला अरे तुमचं भाजप आणि नीतिमत्ता त्या ठिकाणी नी तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी संवेदना ही गोष्ट कधीच असू शकत नाही कारण नानांच्या मनामध्ये स्वप्न काय होती तर दोन हजार नऊ ला निवडणुकीला सामोरं जात असताना त्या मंगळवेड्यातल्या महाराजांच्या भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तर दुष्काळात मरायचं नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याचा पोरगा पहिल्यांदा विधानसभेत पाठवण्याचं काम दोन हजार के ला केलं आणि म्हणून साहेब विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठली योजना मंजूर करायची नाही असं असताना देखील तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा असतील किंवा तत्कालीन गृहमंत्री आदरणीय साहेब ज्यांच्या सहीनं राज्यपालांची त्या ठिकाणी नियुक्ती होती स्वतः शिंदे साहेब नानांच्या बरोबर राज्यपालापर्यंत पर्यंत आले आणि आमच्या या पस्तीस गावच्या शेतकऱ्यांची अतिशय जिव्हाळ्याची असणारी ही योजना आहे तुम्ही मंजुरी द्या विनंती केल्यानंतर दोन हजार चौदा साली या योजनेला मंजुरी दिली दोन हजार चौदा ची निवडणूक नानानी काँग्रेस पक्षाकडून लढवली पण शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार दोन हजार चौदा ला या राज्यात आल्यानंतर ही योजना रद्द करण्याचा घाट घातला गा परंतु ही रोज योजना रद्द न होण्यासाठी हायकोर्टापर्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत दार होण्याचं काम नाना केले आज जे काल परवा तुम्हाला त्या ठिकाणी तेरा मार्च मध्ये या ठिकाणी योजना मंजूर झाली आणि त्याचं श्रेय म्हणून जर घेत असतील तर माझ्याकडे या जलसंपदा विभागाचा महाराष्ट्र शासनाचा हा जीआर आर आहे ज्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मंगळवेढा उपसा सूंच योजनेस सन दोन हजार तेरा चौदाच्या दर सूचीवर आधारित पाचशे तीस कोटी सहा नऊ दोन हजार प्रशासकीय मान्यता देण्यात आली जी दोन हजार चौदा ला दिली परंतु तुम्ही तु त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार असल्यामुळं दोन पॉईंट चार टी पाणी आणि चोवीस गावात योजनेचा लाभ होत असताना चौदा गावांनी एक पॉईंट दोन टी एम सी पाणी वगळण्याचं पाप त्या ठिकाणी त्या दरम्यान केलं परंतु दोन, दोन हजार एकोणीस ला तिसऱ्यांदा निवडणूक लढवल्यानंतर नानांच्या विचाराचं सरकार आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी चौदा गावं आणि एक पॉईंट दोन टी एमसी पाणी जे वगळलं होतं ते परत त्या ठिकाणी प्रस्तावित करून ती योजना त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत हॉस्पिटलमध्ये दे असताना देखील ती मंजुरी करण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब आणि ठाकरे त्या ठिकाणी स्वप्न काय होती की महात्मा बसवेश्वरांचं चौदा वर्ष वास्तव्य असलेल्या मंगळवे देश पातळीच त्या ठिकाणी स्मारक व्हावं हो। या काशीगाव आणि पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांच्या साठी दोन हजार नऊ पूर्वी काय परिस्थिती होती भाटगडच्या भाटगरच्या पाण्यासाठी असेल किंवा उजनीच्या पाळी मिळत नव्हती लाईटच्या डीपी जळाल्यानंतर चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये कुणाकडे नेऊन द्यावं लागत होते या तिथल्या तमाम बहादूर शेतकऱ्याला त्या दरम्यान माहित होत परंतु ही सगळी प्रथा या चुकीची पावलं त्या ठिकाणी बंद करण्याचं काम नानाच्या माध्यमातून झालं डीपी जळाल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या दारापर्यंत देण्याची भूमिका बांधापर्यंत देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार, पार किंवा या भागात भाटगरचं पाणी जर एखाद्या त्या ठिकाणी मिळालं नाही आपल्याला आठवण म्हणून सांगतो भुसे पांडू ढोणे म्हणून आपले शेतकऱ्यात एक एकर साहेब डिझाल त्या ठिकाणी राहिलं होतं आणि पाणी त्या ठिकाणी घेतल्या पाटकर यांनी बंद केलं तर त्यांच्या पाठीमागा अधिकाऱ्यांच्या लावून त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पाणी आणून देण्याची भूमिका त्यांच्या इथला लोकप्रतिनिधी जागरूक प्रतिनिधी म्हणून काम करण्याची भूमिका पार पडली आज काय परिस्थिती आहे भाटकरला पाण्याची पाळी सुटली त्या ठिकाणी काशीगाव मधला आपला चौदा फाटा जो मटवस्ती पंढरपूरकडचा फाटा आहे आज फाट्याला फक्त थोड्या त्या ठिकाणी भिजल्यानंतर आजची या परिस्थिती बघितली तर तू फाटा बंद करण्याचं पाप त्या ठिकाणी कुणी केलं तर लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून तुम्ही जर फाटा बंद करत असाल आणि जा वस्ती असेल ढवळे ढोणे खिलारे डुने नवले कवटेकर किंवा अनेक आड नावांच्या आमच्या शेतकऱ्यांच्या वरती तुम्ही तिथं अन्याय करत असाल तर लोकप्रतिनिधी कुणासाठी असतो तुमच्या माझ्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी असतो त्या ठिकाणी चुकीच्या उलगणा आणि दिशाभूल करून फक्त निवडणुकीपुरतं तुमच्या पुढे यायचं आणि वेगवेगळ्या आपू आणि दाखवून त्या ठिकाणी दिशाभूल करायचे बंधून या सगळ्या गोष्टींचा विचार सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून त्या रावणाच्या प्रवृत्तीच्या उमेदवाराला मला आवर्जून सांगायचं आहे राहिलेले आदुर स्वप्न तर त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून खंबीरपणे या ठिकाणी लढण्यासाठी मी तयार आहे त्यांनी त्यांच्या विचाराने कार्याला हजारो लावले त्या ठिकाणी या पंढरपूर आणि मंगळवेडा मतदारसंघात त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत आणि म्हणून ती पूर्ण व त्या ठिकाणी दिलेला शब्द असेल त्यांनी दिलेला त्या ठिकाणी कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी भले रस्त्यावरती जरी उतरावं लागलं तर ती उतरण्याची जबाबदारी आमची आहे परंतु त्या ठिकाणी नीतीचा फेरा आहे पोटनिवडणुकीला दुःखाच्या प्रसंगात माझे मी त्या ठिकाणी सामोरं जात असताना खालच्या भाषेत त्या ठिकाणी हयात नसलेल्या माणसांच्या वरती देखील टीका करून तुम्ही त्या ठिकाणी आमिषाने दिशाभूल पसरण्याचं काम केलं अरे राम आता तू मैदानात आलाय निवडणूक लागल्यानंतर ताई फोन करायचा का भेटायला मला वेळ द्या आणि मी त्याला सांगितलं राजकारण घरी बसेल चुकीच्या माणसाला कदापि त्या ठिकाणी साथ देणार नाही म्हणून ठणकावून त्या ठिकाणी सांगितलं सा आणि म्हणून बंधुनो या पंढरपूर तालुक्यातल्या या बावीस गाव पंढरपूर शहर आणि आपल्या मोहोळ्याला जोडलेली सतरा गावं जी या सोलापूर लोकसभेला जोडलेल्या आहेत आणि बेचाळीस आणि पंधरा गावं जे माडा लोकसभेला जोडलेत आणि त्या ठिकाणी मंगळवेड्यातल्या ऐंशी गाव आणि शहरातल्या तमाम नानांच्या पासून काम करणाऱ्या वडीलधारी शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी या पदाधिकाऱ्यांना बोलवून विचारलं की कशा पद्धतीची आम्ही भूमिका घ्यायची तुम्ही देखील ज्या नानांच्या विचाराच कारण दोन हजार नऊ चौदा एकोणीस या सगळ्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणे उभे राहून आपण त्या ठिकाणी लक्ष देण्याचं काम या ठिकाणी केलंय कोण उद्या येईल अमुक अमक्याचा फॅक्टर आहे तमुक फॅक्टर आहे यावेळी यापूर्वी देखील निवडणुका मध्ये बघितलंय आठवण म्हणून त्यांना सांगतो दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी या देशाच्या पंतप्रधानाची त्या ठिकाणी निवडणुकीच भाषण पंढरपूर मध्ये होतं त्याच वेळी नानांची सभा याच ठिकाणी काशेगाव मध्ये त्या दरम्यान होती त्यामुळे इथं फॅक्टर बिक्टर त्या ठिकाणी कुठलाही चालत नाही गेल्या वेळेस देखील पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मथाधिक्य देण्याचं काम त्या ठिकाणी पार पडलंय आणि म्हणून बंधू लोक या ठिकाणी शिंदे साहेब साहेबांच्या आदरणीय ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत ज्या ताईंनी पोटनिवडणुकीत मोठ्या बहिणीचे त्या रूपानं पाठीमागे राहून या मतदारसंघात पाठीशी राहण्याचं आवाहन केलं होतं आणि म्हणून ज्यावेळी ताई या ठिकाणी उमेदवार छोटा म्हणून माझं कर्तव्य बनवून आपल्याला कळकळीचा आणि नम्रतेचा आवाहन आणि विनंती करतो की उद्याच्या सात तारखेला ताईच्या पाठीमागा आपण त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहण्याची आपल्याला सगळ्यांना काळाची गरज आलेली आहे कारण आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या अनेक समाजाला त्या ठिकाणी मला मराठा समाजाबाबत वेळोवेळी त्या ठिकाणी फसवणुकीचं काम या फसवणूक सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेट मध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं त्यांची देखील त्या ठिकाणी फसवणूक झाली कोळी समाज बांधवाला देखील फसवण्याची भूमिका या सरकारच्या माध्यमातून झाली आणि म्हणून बंधुनो वेगवेगळी दिशा बोलणे आपोआप पसरवण्यासाठी हे लोक आपल्या समोर येतील परंतु त्यांना खड्यासारखं बाजूला सरण्याची भूमिका उद्याच्या सात तारखेला या समस्त शेतकरी म्हणून गट तट पलीकडे जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याची जात ला ला त्या ठिकाणी उद्याच्या तारखेला आपल्याला मतदान करणं ही काळाची बंदुणूक गरज आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण ताईच्या हाताच्या चिन्हा बटन दाबून आपला आशीर्वाद द्या ही विनंती या निमित्तानं सगळ्यांना आपल्याला करतो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला पुनशे एकदा आपल्या या पंढरपूर मंगळवेडा जन तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेबांचं अंतकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करून मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र